आंतरवाली सराटी येथे पंचवीस जानेवारीला आमरण उपोषण म्हणजेच सामूहिक आमरण उपोषणाचा इशारा मनोजदादा जरांगे पाटील यांनी महाराष्ट्रातील संपूर्ण मराठा बांधवांना दिला आणि हजारोच्या संख्येने आमरण उपोषणासाठी मराठा बांधव, त्यामध्ये वृद्ध महिला, तरुण महिला, माता माऊल्या, सर्व मराठा बांधव संपूर्ण आंतरवाली सराटी येथे दाखल झाले आणि हजारोच्या संख्येने सामूहिक आमरण उपोषणाला सुरुवात झाली ती म्हणजे पंचवीस जानेवारी. परंतु मनोजदादा जरांगे पाटील यांना आमरण उपोषण करण्याच्या अगोदरच, आता हे आमरण उपोषण हे जरांगे पाटलांचं आठवं आहे. गेल्या सोळा महिन्यापासून सतत उपोषण केल्यामुळे जरांगे पाटलांची तब्येत ही नाजूक झालेली होती आणि दिवस रात्र त्यांची धावपळ चालू होती, समाजांच्या भेटीगाठी चालू होत्या. प्रत्येक तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये जाऊन, विभागामध्ये जाऊन संपूर्ण महाराष्ट्र त्यांनी पिंजून काढला आणि मराठा बांधवांच्या प्रत्येकाच्या हृदयामध्ये एक आदराचं स्थान नाही तर देवाची प्रतिमा, जसा की हृदयामध्ये देव बसवला, प्रत्येकाच्या हृदयामध्ये देवाचं स्थान निर्माण केलं, असे संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी दिवस रात्र मेहनत करून समाजासाठी आरक्षण मिळवण्यासाठी लढा उभा केला. स्वतःची मुलं बाळ, संसार सर्व तुळशीपत्र ठेवून अहोरात्र दिवस रात्र समाजासाठी धडपड करत राहतात आणि त्यामध्येच त्यांना डॉक्टरांनी इशारा दिला होता की तुम्ही जर आता आमरण उपोषण जर केलं तर तुमच्या जीवाला धोका होऊ शकतो, तुम्ही थोडासा या बाबतीमध्ये विचार करूनच आमरण उपोषणाचा निर्णय घ्यावा. डॉक्टरांनी असा सल्ला दिला, परंतु तो सल्ला न ऐकल्यामुळे आता जी परिस्थिती आलेली आहे ती खूपच धक्कादायक आहे आणि डॉक्टरांनी जो रिपोर्ट दिलेला आहे तो रिपोर्ट ऐकून मनोजदादा जरांगे पाटील यांना सुद्धा अश्रू अनावर झाले आणि आंतरवाली सराटी येथे वातावरण माहोल मध्ये अस्थिरता निर्माण झाली. संपूर्ण मराठा बांधव तेथे आमरण उपोषण करत आहे. त्यामध्ये वृद्ध सुद्धा मंडळी भरपूर आमरण उपोषणासाठी तयार तिथे आहे. तीन दिवस झाला ठिय्या मांडून आमरण उपोषण चालू आहे. त्यामध्ये ब्लड शुगर बरेचसे आजारांनी युक्त असणारी मंडळी सुद्धा तेथे आमरण उपोषण करत आहे आणि रोज एक दोन एक दोन मराठा बांधवांना हॉस्पिटलमध्ये नेण्यात येत आहे. तब्येतीमध्ये बिघाड होत आहे. परंतु यामध्येच धक्कादायक बातमी आणि धक्कादायक रिपोर्ट डॉक्टरांनी आज मनोजदादा जरांगे पाटील यांच्या बाबत दिलेला आहे आणि मनोजदादा जरांगे पाटील सुद्धा ढसाढसा रडले. का रडले आणि त्यांच्या रिपोर्टमध्ये नेमकं डॉक्टरांनी काय खुलासा केला आणि धक्कादायक बाब जरांगे पाटलांना येत्या दोन दिवसामध्ये डॉक्टरांनी काय इशारा दिला आणि जर जरांगे पाटलांनी डॉक्टरांचा सल्ला नाही ऐकला तर जरांगे पाटलांवर नेमकं कोणते संकट येऊ शकतं आणि त्यांच्यावर काय घटना घडू शकते हे सर्व काही आपण या चॅनलमध्ये News Tadka Fhadki चॅनलमध्ये या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. News Tadka Fhadki चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटेला प्रेस करा. मित्रांनो, जरांगे पाटील हे आरक्षणासाठी लढा देत आहेत आणि इतिहासामध्ये त्यांनी प्रथमच जे घडणार नाही आणि जे घडू दिलं नाही ते त्यांनी आज इतिहास घडवून दाखवलेला आपण पाहतोय. कुणबी नोंदी लाखोच्या संख्येने, लाखोच्या नोंदी सापडल्या आणि त्याचा फायदा सुद्धा मराठा बांधवांना झालेला आपण पाहतोय. परंतु जरांगे पाटलांची तब्येत ही वीक अगोदरच होती, कारण त्यांनी सात वेळेस आमरण उपोषण केलं आणि त्यामुळे त्यांच्या किडन्या कमजोर झालेल्या होत्या, लिव्हर सुद्धा कमजोर झालेला होता आणि त्यांच्या शरीरामध्ये विकनेसपणा हा पहिल्यापासूनच जाणवतो. परंतु डॉक्टरांनी आज आमरण उपोषणाच्या तिसऱ्या दिवशी <clears throat> त्यांना थकवा जाणवला, डोळे उघडायला त्रास होऊ लागला, बोलण्यासाठी आवाज निघत नव्हता, फक्त तोंडातून हवा निघत होती आणि जर त्यांचा शब्द ऐकायचा असेल तर कान लावून जवळ बसून ऐकावं लागत होता. अगदी सोशल मीडिया सुद्धा त्यांचे माईक अगदी जवळ ठेवून बारकाईने त्यांचं बोलणं एक एक शब्द ऐकत असताना आपण पाहतोय. तर यामध्ये जरांगे पाटील बोलत असताना म्हणतात की माझ्या शरीराचं मी वाटोळ करून घेतलंच आहे, माझ्या समाजासाठी माझा जीव जरी गेला तरीही मला काहीही दुःख नाही, मला माझ्या समाजाचं कल्याण करायचंय, मला माझ्या जातीला मोठं करायचंय, माझ्या मुलाबाळांना, माझ्या जातीतील लेकरांना नोकरीवर मोठ्या क्लास वन अधिकारी पोस्टवर खुर्चीवर बसलेलं मला पाहायचंय आणि ते मी करणार, माझा जीव जरी गेला तरी चालेल. हा कठोर निर्णय घेऊनच त्यांनी आमरण उपोषणासाठी बसण्याचा निर्णय घेतला. अगदी डॉक्टरांनी सल्ला दिला तरीही त्यांनी ठामपणे तो निर्णय, तो सल्ला फेटाळला आणि उपोषणासाठी बसले. परंतु कितीही केलं तरी ती तब्येत आहे, शरीर आहे, परतंत्र आहे, स्वातंत्र्य नाही. त्यामुळे तिसऱ्या दिवशी आमरण उपोषणाच्या तिसऱ्या दिवशी डॉक्टरांनी जो रिपोर्ट दिला त्या डॉक्टरांच्या रिपोर्टमध्ये त्यांनी सांगितलं की शुगर लेवल अगदी कमी होत चाललेली आहे, जर असंच उपोषण चालू राहिला अजून एक दोन दिवस तर एकदम शुगर डाऊन होईल आणि पुढे जरांगे पाटलांच्या जीवावरती काळ सुद्धा बेतू शकतो. डॉक्टरांनी असा सल्ला सर्व तेथील अंतरवाली सराटी येथील मराठा बांधवांना दिलेला आहे. परंतु जरांगे पाटलांनी स्पष्ट सांगितलं की हजारोच्या संख्येने तुम्ही आता इथे आमरण उपोषणाकरता आला आहात, परंतु मी माझ्या जीवाचं, माझ्या शरीराचं वाटोळं तर करून घेतलेलं आहे, माझी तब्येत मला साथ देत नाही, परंतु इथून पुढचा लढा हा तुम्हाला लढायचा आहे. जर माझ्यासोबत काही झालंच, माझं जर काही झालंच तर तुम्हाला हात टाकायचे नाहीत, हातबल व्हायचं नाही, तुम्हाला पुढे लढा द्यायचा आहे. आणि आता हजारोच्या संख्येने जे आमरण उपोषणाकरता बसलेले आहात, तुम्हाला हात जोडून विनंती करतो, तुम्ही उपोषण सोडा. तुमच्या मुलाबाळांसाठी तुमची तब्येत सांभाळा, प्रकृतीकडे लक्ष द्या, तुम्ही आमरण उपोषण सोडा. म्हणून हात जोडून विनंती, जरांगे पाटलांनी हजारो आमरण उपोषण करायला आलेल्या मराठा बांधवांना, माता माऊल्यांना जरांगे पाटलांनी विनंती केलेली आहे. तर आता यामध्ये जरांगे पाटील यांना बोलण्यामध्ये त्रास होतोय, अशक्तपणा वाढलेला आहे, किडन्या कमजोर आहेत, यातच आता त्यांची शुगर लेवल डाऊन होताना वैद्यकीय चाचणीमध्ये सकाळी आपल्याला रिपोर्ट पाहायला मिळाला, ऐकायला मिळाला. तर यावरती आता जरांगे पाटील काय निर्णय घेतात, सरकारकडून कोणीही त्यांना भेटायला अद्यापही कोणीही आलेलं नाही, हे आपण तीन दिवस झालं पाहतोय. एवढी गंभीर परिस्थिती असताना हजारोच्या संख्येने आमरण उपोषणाकरता मराठा बांधव बसलेले असताना हक्काच्या न्यायासाठी लढ्यासाठी आमरण उपोषणाकरती करणं उपोषणासाठी बसलेले असताना सरकार याकडे लक्ष देत नाही. म्हणून अंतरवाली सराटी येथे आक्रोश, अस्थिरता निर्माण झालेली आपण पाहतोय. तर नक्कीच तुमची प्रतिक्रिया या कमेंटमध्ये, या व्हिडिओमध्ये, नेमकं या संपूर्ण न्यूजवरती तुमची प्रतिक्रिया काय आहे नक्की कमेंटमध्ये कळवा. आणि सरकारने योग्य तो निर्णय घ्यायला पाहिजे आणि मराठा आरक्षणाचा तोडगा हा सामूहिक सर्व पक्षीय बैठक घेऊन सर्वांनी देण्याच्या बाजूने राहून सर्वांनी आरक्षणासाठी पर्याय योजना काढायला पाहिजे. मग कोणत्याही निकषानुसार ते आरक्षण देण्यात काय येणार, तर यासाठी सरकारने सुद्धा मदत करायला पाहिजे. आणि शिंदे सरकार या अगोदर सुद्धा महायुती सरकार होतच, त्यांनी सुद्धा प्रयत्न केलेले आहेत आणि तेच आरक्षण देऊ शकतील अशी आशा आहे. परंतु परिस्थिती हाता हातातून निसटण्यासारखी दिसते, त्यामुळे लवकरात लवकर यावर काहीतरी तोडगा निघायलाच पाहिजे. नक्की तुमची प्रतिक्रिया या संपूर्ण प्रकरणाबद्दल कमेंटमध्ये कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा. धन्यवाद.